नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते तेलंगणा राज्यातील एक प्रसिद्ध पुरातत्वीय स्थळ. हे स्थळ सूर्यापेट जिल्ह्यातील नगरम तालुक्यात सूर्यापेटच्या ईशान्येस सुमारे 40 किलोमीटर आणि हैदराबादच्या पूर्वेस सुमारे 125 किलोमीटर अंतरावर आहे. प्राचीन बौद्ध स्थळाचे अवशेष गावाच्या उत्तरेस सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर उंच टेकाडावर आहे. या प्राचीन अवशेषांचे उत्खनन तत्कालीन हैदराबाद सरकारच्या पुरातत्व विभागाचे संचालक ख्वाजा मुहम्मद अहमद यांनी 1941 ते 44 या दरम्यान केले. यात प्रामुख्याने विहारांचे अवशेष प्राप्त झाले असून चौरसाकृती विहारांच्या तीन बाजूस भिक्खुगृहांची योजना दिसून येते. या उत्खननात यक्षाचे शिल्प, वेदिकांचे अवशेष, सातवाहन आणि पश्चिमी क्षत्रप या राजवंशाची नाणी सापडली होती. इसवी सनाच्या 20व्या शतकाच्या पूर्वार्धात केलेल्या उत्खननाचे मर्यादित स्वरूप लक्षात घेता आंध्र प्रदेश शासनाच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागाने या दरम्यान येथे उत्खनन केले. या उत्खननाचा प्रमुख उद्देश हा प्राचीन बौद्ध स्थळाच्या स्थापत्यिक अवशेषांचे स्वरूप जाणून घेणे हा होता. या उत्खननात टेकडाच्या दक्षिण भागात भव्य महास्तूपाचे अवशेष सापडले. स्तूपाची बांधणी चक्राकृती स्वरूपाची असून स्तूपाचे अधिष्ठान, अंड आणि चार आयत जोते यांचे अवशेष सुद्धा उत्खननात सापडले. या स्तूपासमोरील भागात एक तोरणद्वाराचे अवशेष मिळाले. मध्य भारतातील काही बौद्ध स्तूपांना, उदाहरण सांची स्तूप क्रमांक 1 आणि 3, भरूच स्तूप यांना तोरणद्वार बसवलेले आढळून येते. भारतातील हा एकमेव स्तूप आहे. तोरणद्वाराच्या तुळईवर बुद्ध जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंग, जन्म, महाभिनिष्क्रमण, मारविजय, धर्मचक्र प्रवर्तन, तपस्वानी भल्लिक यांचे दान वगैरेचे अंकन केलेले आहे. टेकाडाच्या उत्तर आणि वायव्य भागात चार अर्धवर्तुळाकृती चैत्यगृहांचे अवशेष प्राप्त झालेले आहेत. चैत्यगृहांत स्तूपाचे अवशेष सुद्धा सापडले आहेत. या उत्खननात उत्तर आणि पूर्वेकडील भागात सहा विहारांचे अवशेष प्राप्त झाले. या विहारांचा तलविन्यास आयताकृती असून भिक्खुगृहांना सामायिक वरांडा आहे. या विहारात प्रवेश करण्यासाठी असलेल्या प्रवेशद्वारात पूर्ण घाटाचे अलंकरण विटात साचेबद्ध रूपात केलेले आढळून येते. विहारात असलेल्या भिक्खुगृहाच्या प्रवेशद्वारावर चंद्रशिला बसवलेली आहे. या उत्खननात बुद्ध आणि बोधिसत्व यांच्या प्रतिमा, जातक कथा शिल्पपट, बुद्धपद व पूर्ण कुंभ यांचे शिल्पपट, दंपती शिल्प आपल्याला आढळली. रोमन नाणी, सातवाहन पश्चिमी क्षत्र, महातलवार व इक्ष्वाकू या राजवंशाची नाणी देखील येथे सापडली. इक्ष्वाकू कालखंडातील 42 शिलालेख या उत्खननात सापडले. या शिलालेखामध्ये इक्ष्वाकू राजा रुद्रपुरुष दत्त याच्या 18व्या राज्यवर्षातील शिलालेख उल्लेखनीय आहे, ज्यामुळे या राजवंशावर नवा प्रकाश पडला आहे.
आज आपण याच फणीगिरी येथील बौद्ध अवशेषांची पाहणी करणार आहोत. चला तर पाहूया फणीगिरी. कल्याण ते पैठण या प्राचीन व्यापारी मार्गावरून आपण आलेलो आहोत ते दक्षिणापथामध्ये. आणि दक्षिणापथामधलं आपला पहिला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे म्हणजेच फणीगिरी या ठिकाणी. फणीगिरी हे एक इसवी सन पूर्व पहिलं ते तिसऱ्या चौथ्या शतकातलं एक खूप महत्त्वाचं बौद्ध केंद्रस्थळ होतं. फणीगिरी हे सूर्यापेट जिल्ह्यामध्ये आहे. आणि फणीगिरी या डोंगराला नाव काय पडलेलं आहे तर त्याचं मागचं कारण म्हणजे फन, आपल्या सर्वांना माहिती आहे की जो नागाचा फन असतो तर त्या नागाच्या फणाचा हा पूर्ण जो डोंगराचा आकार आहे तो एक नागाच्या फणासारखा आहे, म्हणून या डोंगराला सध्या स्थानिक लोक फणीगिरी या नावाने ओळखतात. आणि याच फणीगिरी डोंगरावरती आपल्याला ही बुद्धिस्ट साईट पाहायला मिळते. तर ही बुद्धिस्ट साईट सातवाहन काळापासून तर अगदी इक्ष्वाकूंच्या काळापर्यंत या ठिकाणी बांधकामं झालेली आहेत. आणि हा या प्राचीन व्यापारी मार्गावरील सर्वात महत्त्वाचं केंद्र आहे. तर तुम्ही जर माझ्या पाठीमागे जर व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला पिलर मंडपा भेटतोय. पिलर मंडपा म्हणजे काय, साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक साधा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये काय करायचे लोक, तर ह्या हॉलमध्ये बौद्ध भिक्खू या ठिकाणी येत असतील आणि ह्या ठिकाणी उपसत असेल किंवा धम्मावरती चर्चा असतील तर ती चर्चा या ठिकाणी ते बसून करत असत. तर त्याला बोलतात पिलर मंडप, ज्याला इंग्लिशमध्ये कॉन्ग्रिगेशन हॉल असं नाव आपल्याला वाचायला मिळतंय. आणि हा पिलर मंडप जो बनवलेला आहे तर तो पूर्णच्या पूर्ण हा लाईमस्टोनमध्ये बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही जर हे जे खांब जर पाहिले तर हे लाईमस्टोनमध्ये बनवण्यात आलेले खांब आहे. याची रचना पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे. तर फणीगिरीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय, तर या फणीगिरी बौद्ध केंद्रामध्ये आपल्याला 4 चैत्यगृह पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे एक मोठा स्तूप सुद्धा पाहायला मिळतो ज्याला महाचैत्य बोलतायत. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी भारतीय पुरातत्व खात्याला ह्या ठिकाणी उत्खनन केल्यानंतर खूप असे बुद्धांचे शिल्प मिळालेले आहेत, जातक कथांमधले प्रसंग मिळालेले आहेत, बुद्धांच्या राजकुमार सिद्धार्थाच्या जीवनातील सुद्धा प्रसंग त्यांना या ठिकाणी उत्खननामध्ये मिळालेले आहेत. तर चला पाहूयात फणीगिरीचा इतिहास. आता आपण ह्या फणीगिरी डोंगरावरील भिक्खूंची विहारं पाहतोय. टोटल 152 विहारं उत्खननामध्ये सापडलेले आहेत. आणि विहार जर तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर म्हणजे हे पडलेलं आहे, परंतु आपल्याला याच्यावरून अंदाज लावता येतोय. हा दरवाजा आहे, हा एंट्री पॉईंट आहे. आणि एंट्री केल्यानंतर या ठिकाणी खाली फ्लोरिंग सुद्धा आहे, म्हणजे अगदी फरशा सुद्धा या ठिकाणी होत्या आणि एक भिक्खू या ठिकाणी राहू शकतात अशी ही एक खोली आहे ज्याला आपण विहार बोलतोय. या ठिकाणी 1 2 3 4 5 6 विहार आहेत एका लाईनमध्ये. तसेच काही ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्याच प्रकारची विहार पाहायला मिळतात ज्याला लाईमस्टोनचं पिलर त्या ठिकाणी उभारण्यात आलेले होते, ते सुद्धा पाहायला मिळतंय. याच्यानंतर आपण एक महाचैत्य सुद्धा पाहूयात. महाचैत्य कशा प्रकारे, चला मित्रांनो माझ्याबरोबर.
आपण या फणीगिरीच्या महत्त्वाच्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागं पाहू शकताय तुम्ही, हा महाचैत्य दिसतोय. वरचा पूर्ण भाग हा पडलेला आहे, याचं प्रिझर्वेशन करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला या प्रकारे हा सफेद सिमेंटचा दिसतोय आपल्याला. वरती आपल्याला विटांचे थर सुद्धा काही दिसत आहेत आणि बाजूला तुम्ही जर पाहिलं तर हा पूर्ण चैत्यगृह, हा चैत्य ड्रम हा लाईम स्टोननी सजवण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जे लाईम पिलर दिसत आहेत, खाली सुद्धा आपल्याला. आता आपण ह्या फणीगिरी बौद्ध केंद्राच्या सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, तो म्हणजे हा महाचैत्य स्तूप दिसतोय. या चैत्य स्तूपाचं प्रिझर्वेशन करण्यात आलेलं आहे, हे सिमेंटमध्ये करण्यात आलेलं आहे. कदाचित मला तरी असं वाटतं चुना सुद्धा असू शकतो, परंतु आपल्याला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये हा बांधण्यात आलेला असेल. परंतु स्तूप आतमध्ये, कारण की आतमध्ये आपल्याला विटांचे थर दिसत आहेत, वरचा पूर्ण थर हा पडलेला आहे, परंतु आपल्याला काही इथं लाईमस्टोन दिसत आहेत, हे पिलर दिसत आहेत. त्याचप्रमाणे हा पूर्णच्या पूर्ण भाग हा लाईमस्टोन पिलरने सजवण्यात आलेला होता. लाईमस्टोन जो पूर्ण हा ड्रम भाग आहे, जो स्तूपाचा ड्रम भाग आहे, हा ड्रम पॅनलनी म्हणजे लाईमस्टोनच्या पॅनलनी सजवण्यात आलेला होता. त्यावरती बुद्धांचे, जसं मी तुम्हाला म्युझियममध्ये दाखवलंच की बुद्धांचे वेगवेगळे जीवनातील प्रसंग त्यावर कोरण्यात आलेले होते, खूप सुंदर प्रसंग त्यावर कोरण्यात आलेले होते. पुढे ह्या लाईम पिलरवरती, लाईमस्टोन पिलरवरती काही शिलालेख सुद्धा कोरण्यात आलेले आहेत, तर ते सुद्धा पाहूयात. हा स्तूप किती भव्य असेल याची आपल्याला फक्त प्रचिती त्याच्या शेवटचा जो काही पार्ट राहिलेला आहे शिल्लक त्याच्यावरून आपल्याला समजते. तर या ठिकाणी सुद्धा काही खाली शिलालेख कोरण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे हा स्तूप कोरण्यासाठी अनेकांनी दान दिलेले होते. या दानांचे उल्लेख सुद्धा आपल्याला शिलालेखामध्ये पाहायला मिळतात. तसाच हा खूप सुंदर असा शिलालेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतोय. पिलर हा अर्धवट शिलालेख आहे, कारण की हा तुटलेला आहे. शिलालेख वाचूया. गहपती जो आपल्याला सर्वांना माहिती, जुन्नरच्या लेण्यांमध्ये हा शब्द वाचायला मिळतो. त्यानंतर गहपती स तुमकस भयाय, भयाय आपल्या सर्वांना माहिती आहे की बायको, तिचं नाव आहे बुधनिकाय, बुधनिकाय हे नाव आहे. त्यानंतर देय धम्म तिने दान दिलेलं आहे. भगवतो महापुग्गलानी, भगवतो हा शब्द आपल्या सर्वांना माहिती आहे. भगवतो म्हणजेच बुद्ध आपण ज्यांना म्हणतो किंवा नमोतस्स भगवतो अरहतो, त्याच प्रकारचा हा खूप सुंदर असा शिलालेख आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळालेला आहे. पुन्हा एकदा पाहूयात ह्या चैत्यस्तूपाच्या आजूबाजूला काय आहे ते.
मित्रांनो, हे पहा, या ठिकाणी आपल्याला एक अजून एक चैत्य स्तूप दिसतोय. या महाचैत्याच्या बाजूला जे स्तूप कोरलेले होते किंवा स्तूप निर्माण करण्यात आलेले होते ते स्तूप हे वोटिव स्तूप म्हणून ओळखले जातात. तर त्यापैकी एक वोटिव स्तूप मिळतोय. त्याच्या बरोबरच मला काही या स्तूपाला कशा प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन केलं असेल तर त्याची सुद्धा प्रचिती या ठिकाणी दिसते. घुबडासारखा एक पक्षी या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे इथे सुद्धा वेगवेगळे प्राणी कोरलेले दिसतात. म्हणजे हा पूर्णच्या पूर्ण चैत्य महाचैत्य या प्रकारच्या सुंदर डिझाईननी, बुद्धांच्या वेगवेगळ्या कथांनी, बुद्धांच्या जीवनातील प्रसंगांनी सुशोभित करण्यात आलेल्या जे लाईमस्टोन वरती त्यांनी कोरलेल्या बुद्धांच्या मूर्त्या सुद्धा या परिसरामध्ये खूप मिळालेल्या आहेत. तर आता वोटिव स्तूप अजून पाहूयात कसे आहेत ते. या इथे एक मोठा वोटिव स्तूप दिसतोय. त्यानंतर इकडे 4-5 सुंदर असे वोटिव स्तूप त्या वेळेस निर्माण केलेले होते. याला सुद्धा चुन्याचं प्लास्टर केलेलं असेल, त्याचे अवशेष आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. परंतु हे वोटिव स्तूप सुद्धा या ठिकाणी दिसतात. आणि माझ्या पाठी मागचा जर परिसर पाहिला तर ह्या टेकडीवरतून हा खूप सुंदर असा विस्तीर्ण असा परिसर नजरेस पडतोय आणि सगळेच्या सगळीकडे भाताची शेती दिसते. आता आपण महाचैत्य पाहिला, त्याच्यानंतर हे स्तूप पाहिले, वोटिव स्तूप पाहिले, काही विहार पाहिली. तर आता चैत्यगृह कसे आहेत या ठिकाणची तर ते सुद्धा पाहूयात. चला माझ्याबरोबर. म्युझियममध्ये आपण जे मकर तोरण पाहिलेलं तर ते मकर तोरण कुठे भेटलेलं असेल तर ते ह्याच ठिकाणी भेटलेलं होतं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती सांची हा स्तूप आहे. ह्या सांची स्तूपाचं मकर तोरण आपल्या सर्वांना माहिती, मोठमोठे खांब आहेत आणि त्याच्यावरती ती एक पट्टी आहे, तोरण पट्टी आहे आणि त्या तोरण पट्टीवरती वेगवेगळे शिल्पाकृती कोरण्यात आलेले. सेम त्याच प्रकारचं या महाचैत्याच्या समोर त्यांनी तयार करण्यात केलेलं होतं. त्याचेच अवशेष आपल्याला त्या म्युझियममध्ये पाहायला मिळतं. याचा अर्थ काय, या ठिकाणी पिलर असतील आणि या पिलरवरती त्या मकरपट्टी उभारण्यात आलेली असेल, ते चैत्य तोरण उभारण्यात आलेलं असेल आणि त्याच्यावरती त्या सुंदर कलाकृती निर्माण केलेल्या आहे. तर हा पूर्ण चैत्याचा एंट्रन्स पॉईंट आपण या ठिकाणाहून पाहतोय, कारण की खाली त्याच्यानंतर एंड आहे या डोंगराचा. आणि हा चैत्यस्तूप खूप मोठा असा चैत्यस्तूप असेल. या चैत्यस्तूपाच्या समोरच काही भिक्खूंची विहार आपण पाहिली. त्यानंतर काही चैत्यगृह पाहूयात. चैत्यस्तूप ज्या ठिकाणी असतात तर ती ठिकाणं पाहूयात. इकडे बाजूला जर पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी एक ऑक्टँगनल चैत्यगृह पाहायला मिळतंय. त्याचं मूनस्टोन सुद्धा आपल्याला पाहतोय, जो ग्रॅनाइटमध्ये बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी काही लाईमस्टोनचे तुकडे पडलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही आला तर हे व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर ही चंद्रशिला आहे आणि ही चंद्रशिला खरं तर जतन केली पाहिजे, कारण की मी पूर्वी ज्यावेळेस गुगल केलं फणीगिरीच्या माध्यमातून फणीगिरी सर्च केलं फणीगिरीची माहिती घेण्यासाठी, तर ही जी चंद्रशिला होती ही खूप सुंदररित्या खूप व्यवस्थितरित्या या ठिकाणी होती. परंतु आज काळाच्या ओघामध्ये म्हणजे फक्त 10 ते 20 वर्षामध्ये आपण बोलू शकतो याला तडे गेलेले आहेत. हे प्रिझर्व केलं पाहिजे. तर याच्यावरती नंतर हे कसं असेल तर इथून ही एंट्री पॉईंट आहे, याला चंद्रशिला हाफ मून स्टोन बोलतोय. त्याच्यानंतर या पायऱ्या आहेत आणि पायऱ्यावरती चढून आपल्याला कुठे जात आहे, त्या काळातले भिक्खू कुठे जात असतील तर ते समजून येतंय. तर या ठिकाणी तुम्ही येताय तर ते येत आहे ते एका चैत्यगृहामध्ये येत आहे. चैत्यगृह कशा प्रकारे होतं तर हे अपसायडल चैत्य आहे. अपसायडल म्हणजे आपण जे गजपृष्ठाकार आपल्या जुन्नरच्या लेण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या लेण्यामध्ये चैत्यगृह पाहायला मिळतात त्याच प्रकारचं, परंतु विटांमध्ये बांधकाम केलेलं चैत्यगृह आहे. इथं तुम्ही व्यवस्थित पाहिलं मेडलियन ज्याला बोलतात, कमळाचं फूल आहे, त्यानंतर पंख असलेले प्राणी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि हे स्तूपा ड्रम पॅनल आहे जे अस्ताव्यस्त पडलेले आहेत. आणि स्तूप कशा प्रकारचा आहे तर तो आपल्याला या ठिकाणी येऊन पाहायला मिळतोय. मध्ये गोलाकार भाग आहे म्हणजे हा स्तूप आहे, त्याला हे लाईमस्टोनचे पॅनल बसवण्यात आलेले. आणि हा जो भाग आहे हा या ठिकाणी बुद्धांना किंवा स्तूपाला वंदन करण्यासाठी किंवा सुगंधित अगरबत्ती वगैरे हे बनवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी स्तूपाला वंदन करत असतील, सुगंधित अगरबत्ती वगैरे या ठिकाणी लावत असतील, या ठिकाणी येऊन बौद्ध भिक्खू बसत असतील आणि ती स्तूपाची पूजा करत असतील. अजून एक दुसरा एक चैत्यगृह या ठिकाणी आहे तर तो सुद्धा पाहूयात आपण. या एक चैत्यगृहामध्ये प्रवेश करतोय, याचं प्रिझर्वेशनचं काम सुरू आहे असं दिसतंय एकंदरीमध्ये. तुम्ही व्यवस्थित जर पाहिला तर हा पूर्ण मधोमध स्तूप आपल्याला दिसतोय, जो शेवटची घटका मोजत आहे, एक प्रकारे पडलेला आहे. आणि चैत्य स्तूपाला कशा प्रकारे प्लास्टर करण्यात येत होतं ते चुन्याचं प्लास्टर सुद्धा आपल्याला या ठिकाणाहून दिसतं. आणि या ठिकाणाहून हा परिसर आपल्याला महाचैत्य स्तूप, त्यानंतर काही विहार खूप सुंदररित्या या ठिकाणी पाहता येतात. त्याच्या काही अंतरावरती चालत आल्यानंतर आपण दोन चैत्यगृह पाहिले, त्यानंतर ऑक्टॅगोनल चैत्यगृह पाहिला, विहार पाहिली. तर त्या एंट्री पॉइंटला इथे सुद्धा काही विहारा चेंबर दिसत आहेत, विहारा कॉम्प्लेक्स दिसत आहेत. आणि विहारा कॉम्प्लेक्स नंतर तुम्ही जर तिकडे जर पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा पिलर मंडप दिसतोय. आणि पिलर मंडपाच्या पुढे जे दोन दिसत आहेत तर ते दोन आपल्याला अजून चैत्यगृह दिसत आहेत. म्हणजे टोटल जवळजवळ अपसायडल चैत्यगृह या ठिकाणी 4 आहेत, ऑक्टॅगोनल चैत्यगृह आपल्याला एक मिळालेलं आहे, काही स्तूप दिसलेले, काही वोटिव्ह स्तूप दिसलेले आहेत, काही महाचैत्य दिसलेले आहेत आणि अनेक बुद्धांचे शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे खूप अजून सुद्धा या ठिकाणी उत्खनन सुरू आहे, अजून खूप इतिहास बाहेर निघायचा आहे. ह्या तेलंगणा, ह्या आंध्र देशामध्ये अगदी 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरावरती या प्रकारच्या बौद्ध मठ, बौद्ध केंद्र आपल्याला पाहायला मिळत होती.
आजही त्याचे अवशेष जमिनीतून बुद्ध बाहेर निघतायत. तर तो प्रदेश म्हणजे हा प्रदेश आहे, हा दक्षिणापथ आहे. या दक्षिणाची पथाची सफरच आपण आता करतोय. याच्यानंतर शेवट मी करताना तुम्हाला सांगेल की त्या काळातील प्रदक्षिणापात किंवा त्या काळातील पादचारी मार्गसुद्धा या मॉनेस्ट्रीमध्ये त्यांनी कशा प्रकारे बनवलेला होता तो तुम्हाला दाखवतोय. मग आपण हा व्हिडिओ एंड करूया. चला मित्र, चैत्यस्तूपाच्या इथं आपण लाईमस्टोनच्या हाफ मून स्टोन पाहिलेली, चंद्रशिला पाहिलेली, परंतु ह्या दोन चैत्यगृहाच्या पाठीमागे आपल्याला या प्रकारे जी ग्रॅनाइटची लाईमस्टोन दिसत आहेत, हे दोन चैत्यगृह आहे, यांची पडझड झालेली आहे. त्याच्यानंतर ही एंट्री पॉईंट आणि या ठिकाणी आपल्याला एक मार्ग दिसतोय, प्रदक्षिणा मार्ग दिसतो. आणि या प्रदक्षिणा मार्गावरती तुम्हाला वाटत असेल आत्ता फरशा लावलेल्या आहेत, परंतु या फरशा आत्ता लावलेल्या नव्हत्या. या फरशा ज्या लावलेल्या आहेत त्या 1,500 ते 2,000 वर्षांपूर्वीच्याच लावलेल्या होत्या. कदाचित या ठिकाणी भिक्खू बसून ध्यान सुद्धा करत असतील किंवा चंक्रमण करत असतील, वॉकिंग मेडिटेशन सुद्धा करत असतील, जे चैत्यगृहाच्या सानिध्यामध्ये आहे. तर मित्रांनो, फणीगिरी थोडक्यात मी तुम्हाला इतिहास सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा इतिहास कसा वाटलाय हे मला नक्कीच आपल्या अभिप्रायाद्वारे, कमेंटद्वारे कळवाल अशी अपेक्षा करतो. आपले खूप खूप धन्यवाद.